महाराष्ट्र राज्य कला संचालनालय मुंबईद्वारा आयोजित करण्यात आलेल्या शासकीय चित्रकला स्पर्धेत जळगाव जामोद शहरातील दि.न्यू ईरा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केले आहे. महाराष्ट्र राज्य कला संचालनालय मुंबईद्वारा आयोजित शासकीय चित्रकला परीक्षा एलिमेंटरीचा निकाल 100% तर द्वितीय परीक्षा इंटरमिजिएट निकाल 95% लागला आहे. यामध्ये 15 विद्यार्थ्यांना अ तर 22 विद्यार्थी ब श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. एलिमेंटरी परीक्षेला एकूण 53 विद्यार्थी बसले होते, तर इंटरमिजिएट परीक्षेला 40 विद्यार्थी बसले होते. एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेत कुमारी प्राची अशोक अस्वार, कुमारी मृणाल वसंत अंबडकार, कुमारी उत्कर्षा प्रीतम सिंह ठाकूर, शार्दूल भगत, कुमारी अनन्या भगत, श्रुती डावर, कुमारी श्रावणी मिसाळ, कुमारी रेणुका माटे, कुमारी भक्ती निमकर्डे, कुमारी उन्नती पिंजरकर, कुमारी रेणू रंदाळे, कुमारी सृष्टी सातव, प्रसाद उमाळे, कुमारी पायल वंडाळे, कुमारी दिशा येऊल या विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाबद्दल प्राचार्य अविनाश कुलकर्णी, उपमुख्याध्यापक शेख सलीम, पर्यवेक्षक ओंकार तायडे व कलाशिक्षक रवींद्र गावंडे यांनी अभिनंदन केले आहे. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.